निवडणुकीत जय पराजय होत राहतात, मात्र सेवेला खंड नाही. चंदगड विधानसभा मतदारसंघाच्या विकासासाठी ताकदीनं संघर्ष करणार माजी आमदार राजेश पाटील. विविध विकास कामांचा शुभारंभ आणि असंघटित कामगारांना संसार उपयोगी साहित्य वाटप. निवडणुकीत जय पराजय होत राहतात, मात्र कोणत्याही संघर्ष काळात खचून न जाण्याची प्रेरणा मला कैलासवासी सदाशिवराव मंडलिक आणि कैलासवासी नरसिंगराव पाटील यांच्याकडून मिळाली आहे. त्यामुळे मतदारसंघातील जनतेच्या सेवेसाठी हा कार्यकर्ता सदैव तत्पर राहील, अशी ग्वाही माजी आमदार राजेश पाटील यांनी दिली. हलकर्णी येथील विविध विकास कामांच्या शुभारंभ आणि असंघटित बांधकाम कामगारांना संसार उपयोगी साहित्य वाटप कार्यक्रमात ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हा शेतकरी संघाचे संचालक जयकुमार मुन्नोळी होते. माजी आमदार पाटील पुढे म्हणाले की चंदगड विधानसभा मतदारसंघाच्या विकासासाठी ताकदीनं संघर्ष करणार असून येणाऱ्या निवडणुका पूर्ण ताकदीनं लढवणार आहे. प्रत्येक कार्यकर्त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणार आहे. कार्यक्रमात हनुमान मंदिर परिसरातील सभागृहासाठी दहा लाख आणि रामलिंग मंदिर परिसर सुशोभीकरणासाठी दहा लाख रुपयांच्या विकास कामांचा शुभारंभ पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी असंघटित बांधकाम कामगारांना संसारोपयोगी भांडी साहित्याचं वाटपही करण्यात आलं. यावेळी केडीसी बँकेचे संचालक संतोष पाटील, जिल्हा संघाचे संचालक जयकुमार मुन्नोळी, जयसिंग चव्हाण, विजय शेरवी, महाबळेश्वर चौगुले, शिवगोंडा पाटील यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. कार्यक्रमात बुगडीकट्टी सरपंच दयानंद देसाई, दीपक पुजारी, माजी सरपंच भीमाप्पा शिखरी, वसंतकाका चौगुले, चंद्रकांत गुरुवानगोळ, रामू शेरवी, नारायण पाटील यांच्यासह विविध पदाधिकारी आणि लाभार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वागत प्रसाद जोशी यांनी केलं, तर आभार शिवकुमार संसुद्धी यांनी मानले.